सगळ्यात सर्वप्रथम अजितदादा पवार यांच्या अपघाताविषयीचा पहिला संशय व्यक्त केला तो रोहित पवारांनी. आणि आता जर आपण संपूर्ण महाराष्ट्रभर पाहिलं गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर मित्रांनो रोहित पवार हेच खरे सत्यवादी विचाराचे आहेत हे आता कुठेतरी सत्य ठरतंय. आणि अजितदादा पवार यांचा घात झालाय हे आता सगळ्यांना पटू लागलंय. कोणत्या आहेत महत्त्वाच्या त्या व्यक्ती ज्यांच्यावरती सगळ्यात मोठा आता संशय व्यक्त केला जातोय? अजितदादा पवार यांच्या मृत्यूच्या नंतर पस्तीस आमदारांनी देखील मोठा निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय कोणता हे देखील आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, अजितदादा हे मृत्यू पावल्याच्या नंतर त्यांचा घातपात आहे हे शंभर टक्के खरं आहे असं ठासून सांगणारे रोहित पवार यांनी आता मात्र अजित पवारांचा घात कोणी केला, अजित पवारांचा घात कसा केला हे आता सर्वात धक्कादायकरित्या त्यांनी कोडं उलगडलंय. आणि आज अजून सकाळी साडेदहा वाजता रोहित दादांनी या पाठीमागचं सगळं गूढच कोरलंय. त्यामुळे ही महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील सगळ्यात मोठी अपडेट आता तुम्हाला शेवटपर्यंत पाहावी लागेल. रोहित पवारांनी नेमकं त्या दिवशी काय घडलं आणि नेमकं दादांना कोणी काय केलं याचा घेतलेला सगळ्यात मोठा आढावा. मित्रांनो, महाराष्ट्राचे दादा आज आपल्यामध्ये नाहीत. दादा नाहीत ही कल्पना महाराष्ट्रातील कोणत्याच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मनाला पटत नाही. मित्रांनो, सत्ता किती स्वार्थी असते हे आता आपण पाहतोय. अनेक नेत्यांनी अजितदादा पवार यांच्यासोबत आपले गेली गेली पंचवीस ते तीस वर्ष काढली. तेच नेते दादा गेल्याच्या नंतर देखील तोंडातून एक शब्द काढायला तयार नाहीत. इकडे रोहित पवार, अमोल मिटकरी आणि आज पाहायला गेलं तर सगळी अजितदादांची राष्ट्रवादी रोहित पवारांच्या मताशी सहमत झाली. दादांच्या विमानाचा अपघात नव्हे, घातपात झालाय असं सुनेत्रा पवार यांच्यासह सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्यासह बड्या नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन दादांच्या संपूर्ण या प्रकरणाची सी बी आय चौकशी करावी असं त्यांना आता वाटायला लागलं. म्हणजे अजितदादांचा शंभर टक्के घातपात झाला हे आता जवळजवळ सगळ्यांनाच पटायला लागलंय. हे सगळं सुरू असताना मित्रांनो, दादांनी मात्र या सगळ्या घडामोडींपाठीमागे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र का आणायच्या याचा देखील फॉर्म्युला महाराष्ट्राला सांगितला होता.
परंतु मित्रांनो, आता विलिनीकरणावरची चर्चा तिथेच थांबली असून अजितदादांचा घातपात कसा झाला हे मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे, असं रोहित पवारांनी आपली सगळ्यात मोठी गौप्यस्फोटाची बातमी टाकत महाराष्ट्राला ते आता आज नवीनच माहिती देत आहेत. मित्रांनो, ब्लॅक बॉक्स जळाला, ब्लॅक बॉक्समधील सगळी माहिती गायब झाली. या सगळ्या धक्कादायक पुराव्यांमुळे रोहित पवार प्रचंड संतापले आहेत. तेच नव्हे तर अवघा महाराष्ट्र संतापलाय. आता ब्लॅक बॉक्समधली माहिती कशी काय गायब झाली असा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय. मग पुढे जाऊन जर आपण असं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार हे त्या विमानात नव्हतेच, अजितदादा पवारांचा मृत्यू झालाच नाही, हे महाराष्ट्रातल्या अजून बहुतांश लोकांना असंच वाटतंय की दादा त्या विमानात नव्हते, दादा पुन्हा येणार आहेत, दादांची एंट्री या दिवशी होईल, शिवजयंतीला होईल, या दिवशी होईल, असा लोकांच्या मनामध्ये भ्रम आहे. आणि हे सत्य लोकांसमोर येणं खूप गरजेचं आहे. यामुळे रोहित पवार वारंवार वारंवार सांगतायत की अजितदादांचा अपघात कसा झाला आहे ते सगळ्यांसमोर आलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी एक घातपात करण्यापाठीमागे षडयंत्र रचलं आहे त्या सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे, असं रोहित पवारांसह संपूर्ण अजितदादांच्या परिवाराला वाटतंय. हा सगळा घातपात वैमानिक, पायलट यासह बऱ्याच व्यक्ती याच्यामध्ये सामील असणार असा संशय रोहित पवारांना आता हळूहळू येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील बहुतांश लोकांना असा खूप मोठा संशय येण्यास सुरुवात झाली. त्यानंतरच आता मात्र जवळजवळ पस्तीस ते छत्तीस आमदारांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला असल्याची देखील महत्त्वाची बाब समोर येते. त्यांनी सुनेत्रा पवार यांना पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद द्यावं अशी मागणी शरद पवार यांच्याकडे फोनद्वारे केल्याची धक्कादायक माहिती येते. त्यामुळे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आता एकत्र येऊन शरद पवारांचं नेतृत्व मान्य करायला लागले असून त्यामध्ये तटकरे, प्रफुल्ल पटेल दोघांना देखील या राजकारणातून बाजूला सारण्याच्या हालचाली आमदारांनी सुरू केल्यात का, हा प्लॅन नेमका काय आहे हे आता लवकर समजून येईल. आज रोहित पवारांनी मात्र सगळ्यात मोठी बातमी महाराष्ट्रात दिली, अजित पवारांचा घातपात झालाय हे मात्र नक्की असं त्यांनी ठासून सांगितलंय. तर यावरती प्रतिक्रिया द्या.